नमस्कार मंडळी, आपल्या हिंदू धर्मामध्ये घराच्या बाहेर कोहळं बांधण्याची पद्धत आहे. काही काही ठिकाणी तर छोटीशी काळी बाहुली असते, ती बांधण्याची पद्धत आहे. पण आपल्या हिंदू धर्मामध्ये कोहळं बांधण्याची पद्धत का आहे? घराच्या बाहेर दारामध्ये कोहळं बांधल्यानंतर कोणते फायदे होतात, या संदर्भात आपण सर्वजण माहिती घेणार आहोत. आणि कोहळं जर बांधायचंच असेल तर ते बांधण्याच्या पद्धती काय आहेत तेही पाहणार आहोत. पण त्याआधी आपण गुरुमाऊली या चॅनेलवर नवीन असाल तर गुरुमाऊली या चॅनेलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजेच नवनवीन आध्यात्मिक व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तर मंडळी, प्रत्येक ठिकाणी आपल्याला असं पाहायला मिळतं की घराच्या बाहेर दारामध्ये अनेक लोक कोहळं बांधतात. तर कोहळं का बांधावं? लाल कापडामध्ये कोहळं बांधल्यानंतर आपल्या घराला कोणाचीही नजर लागत नाही असे सांगितले जाते. महाद्वारावर बाहेरून जर कोहळे बांधले तर दुष्टशक्ती आपल्या घरामध्ये कधीही येत नाही आणि नजर दोषापासून घराचं संरक्षणही होत असतं व आपल्या घरातील लोकांना आयुर आरोग्य प्राप्त होत असते. म्हणूनच कोहळं बांधण्याची पद्धत पहिल्यापासून आहे. तर कोहळं बांधत असताना कसं बांधावं, कधी बांधावं, बांधण्याच्या काही पद्धती आहेत का, या संदर्भात आपण सर्वजण माहिती घेणार आहोत. बाहेरून कोहळं आणत असताना कधी पण देठासहित कोहळं घरी आणावं आणि घरी आणल्यावर ते स्वच्छ पाण्याने धुवावे. त्यानंतर त्या कोहळ्याला पुसून घ्यावे आणि त्यानंतर या कोहळ्याच्या दोन्ही बाजूला ओम काढावा. तो अष्टगंध किंवा ओल्या कुंकवाने काढावा आणि त्याचप्रमाणे खाली स्वस्तिक काढायलाही विसरायचं नाही. त्यानंतर त्या कोहळ्यावरती काजळाने एखादी रेष ओढावी आणि मग ते कोहळं देवासमोर ठेवून हळद, कुंकू, गंध, अक्षदा, फुले यांनी पूजा करावी आणि देवाला प्रार्थना करावी की आम्ही हे कोहळं दारामध्ये लावत आहोत, आपल्या घराला, आपल्या लोकांना कोणाचीही नजर लागू नये, दुष्टशक्ती आपल्या घरात प्रवेश करू नये, अशी प्रार्थना आधी देवाला करावी आणि त्यानंतर हे कोहळं आपल्या महाद्वारामध्ये घराच्या बाहेर सर्वांना दिसेल अशा पद्धतीने हे कोहळं बांधायचं आहे. शक्यतो लाल वस्त्रामध्ये कोहळं बांधायचं आहे. कधी कधी लोकांचं कोहळं लाल वस्त्रामध्ये बांधल्यानंतर लवकर खराब होत असते, तर अशा वेळेला दुष्टशक्तीपासून आपल्या घरातील लोकांचा बचाव झालेला आहे असं समजावं आणि मग ते कोहळं खराब झालेलं ते कचऱ्यामध्ये टाकून द्यावं आणि दुसरं नवीन आणून सांगितल्याप्रमाणे पूजा करावी. आणि शक्यतो शनिवारीच कोहळं घराबाहेर महाद्वारामध्ये बांधावे, सगळ्यांना दिसेल अशा पद्धतीनेच बांधावे. पण तरी सुद्धा सोमवती अमावस्या, शनि अमावस्या, दिवाळी अमावस्या यावेळी नक्कीच हे कोहळं बदलावं आणि कोहळं हे नेहमी सूर्यास्तानंतरच बांधावं, कारण अशा वेळेला आणि या मुहूर्तावर सांगितल्याप्रमाणे जर आपण कोहळं बांधलं तर दुष्टशक्तीचा नाश होतो. चांगली शक्ती आपल्या घरामध्ये येत असते. आपल्या घरातील लोकांमध्ये मतभेद होत नाहीत, कोणालाही नजर लागत नाही आणि यातून आपल्या सर्वांचा बचाव होतो. यासाठीच कोहळं घराच्या बाहेर बांधण्याची पद्धत आहे, कारण या कोहळ्यामध्येच दुष्टशक्तीला दूर करण्याची ताकद असते. म्हणूनच तर कधी कधी आपण यज्ञामध्ये नवचंडीमध्ये कोहळं असते, त्याला सजवतात, त्याचे राक्षस तयार करतात. दुष्टशक्ती सामावण्याची शक्ती त्या कोहळ्यात असते आणि मग त्या कोहळ्याला बळी दिला जातो त्या नवचंडीमध्ये. म्हणूनच या कोहळ्यामध्ये अतिशय मोठी ताकद असते. हे कोहळं नक्कीच अमावस्येच्या दिवशी किंवा शनिवारी दिवस मावळल्यावर कोहळा घराबाहेर बांधावा आणि आपल्या कुटुंबाचं रक्षण करावं. आमची माहिती तुम्हाला आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.